बाजीराव पेशवे जुलमी, अत्याचारी आणि पळकुटे होते असं मी नाही तर आपल्याला मागच्या व्हिडिओमध्ये काही लोकांनी कॉमेंट केले आहेत. पण खरं काय आहे आपण ते जाणून घेऊ. बाळाजी विश्वनाथांचा पुत्र आणि शाहू महाराजांचा पेशवा असलेला बाजीराव हा पहिला बाजीराव पेशवा होता. 1720 साली पेशवा पदावर आलेला हा बाजीराव पेशवा भारतातल्याच नव्हे तर जगातल्या सर्व सेनानीपैकी एक सेनानी होता. या बाजीराव पेशव्यांना कोणीही कधीही कोणत्या पण युद्धामध्ये पराभूत केलं नव्हतं आणि बाजीराव मस्तानीमधल्या प्रेम कहाणीमधला हाच बाजीराव पेशवा होता. एक प्रकारे हा बाजीराव पेशवा खूप जास्त शूर होता. तर आता दुसरा बाजीराव पेशवा कोण? तर दुसरा बाजीराव पहिल्या बाजीराव पेशव्यांचा नातू होता. तो घाबरकुंडा होता, तो स्त्री लंपट होता आणि तुम्ही कॉमेंट केलं तसं तो पळकुटा देखील होता. परंतु त्याची जागा पहिल्या बाजीरावांसोबत जोडणे हे अत्यंत चुकीचं आहे.